BMC Brihanmumbai महानगरपालिका जाहिरात आलेली आहे. एकूण जागा 1846. सरळ सेवा भरती, लिपिक पदांची जाहिरात. याला नवीनच नामपद्धती. एकूण जागा काय आहेत, पात्रता, योग्यता, अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धती काय असणार आहे, कोण घेणार आहे परीक्षा, संपूर्ण डिटेल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट नोटिफिकेशन्स तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. चला पाहूया BMCची डिटेल जाहिरात आणि काय आहे नवीन अपडेट. खुशखबर एक आलेली आहे मित्रांनो, फार मोठी बातमी आपल्यासाठी आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका यांची जाहिरात आलेली आहे आणि कोणत्या पदासाठी आहे तर कार्यकारी सहाय्यक, म्हणजे पूर्वीचं पदनाम याचं लिपिक होतं, पण आता याला कार्यकारी सहाय्यक असं म्हणण्यात येणार आहे. याच्यामध्ये लिपिक पदाच्या जवळपास 1846 जागा भरण्यात येणार आहेत मित्रांनो. याच्यासाठी IBPS हे परीक्षा कंडक्ट करणार आहे आणि ती ऑनलाईन पद्धतीनंच होईल, ज्याच्यामध्ये आपल्याला अभ्यासक्रम काय असेल किंवा त्याच्यामध्ये कोणते विषय असणार आहेत, किती प्रश्न असणार आहेत, त्याच्यामध्ये कशी उत्तरं तुम्हाला, किती प्रश्न किती गुणांसाठी असणार आहेत, या सर्व गोष्टी आपण या इन डिटेल या जाहिरातीमध्ये पाहणार आहोत. जाहिरात आपल्याला जी बृहन्मुंबई महानगरपालिका आहे त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे, त्यांचं ऑफिशियल पोर्टल आहे मित्रांनो, त्याच्यावर ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि ती तुम्हाला उद्यापासून डाउनलोड करता येणार आहे. portal.mcgm.government.in हे तुम्ही गुगलला टाकल्यानंतर तुम्हाला महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन ही जाहिरात डाउनलोड करता येणार आहे. आता याच्यामध्ये आपण डिटेल सर्व जाहिरात पाहूया. ही गट क पदासाठी जाहिरात आहे. लिपिक पद हे गट कमध्ये येतं, ज्याच्यामध्ये M15चा, आता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमचं जे बेसिक लिपिकचं जे पेमेंट असतं ते 19,000पासून सुरुवात असते. मात्र या बृहन्मुंबईच्या महानगरपालिकेच्यामध्ये M15 तुम्हाला लागू होणार आहे श्रेणी, म्हणजेच 25,500पासून 81,100पर्यंत तुमचे पगार जो आहे तो असणार आहे. आता याच्यामध्ये बघा, तुम्हाला सदर जाहिरात ही 20/8/2024 म्हणजेच मंगळवारपासून ते 9/9/2024 म्हणजे 9 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येतील मित्रांनो. ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला फॉर्म भरता येतील. याची जाहिरात तुम्हाला उद्या यांच्या MCGM म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटला सुद्धा दिसेल. याच्याबद्दल काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला भ्रमणध्वनी क्रमांक दिलेले आहेत मार्गदर्शनपर कॉल करण्यासाठी. ठीक आहे, त्याची वेळ 10 ते सायंकाळी 5 असेल.
आता आपण या पदाच्या सगळ्या डिटेल बघूया. या पदाचं नाव आहे कार्यकारी सहाय्यक. ठीक आहे. M15 तुम्हाला वेतन श्रेणी असणार आहे. भरावयाची रिक्त पदसंख्या तुम्हाला माहिती आहे, 1846 आहे. गट कची पदभरती आहे आणि सरळ सेवा पदभरती आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 142 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 150 जागा आहेत, विमुक्त जातींसाठी अ 49 जागा आहेत, भजबसाठी 54 आहेत, भजकसाठी 39 आहेत, भटक्या जमाती डसाठी 38 आहेत, विशेष मागास प्रवर्गांसाठी 46, इतर मागास वर्गांसाठी 452 आहेत, आर्थिक दुर्बल घटक 185 जागा आहेत, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग याच्यामध्ये 185 जागा आहेत आणि खुला अराखीव गटासाठी 506 अशा टोटल 1846 जागांसाठी ही पदभरती भरण्यात येणार आहे. याच्यामध्ये आता तुम्हाला सर्वसाधारण जर वर्ग आहे, महिलांसाठी किती आहेत, माजी सैनिकसाठी किती, प्रकल्पग्रस्तसाठी किती, भूकंपग्रस्त, खेळाडू, यामध्ये तुम्ही डिटेल ह्या जाहिरातीमध्ये पाहू शकता ही पदसंख्या. ठीक आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दुसरी गोष्ट पाहायची आहे ती म्हणजे या परीक्षा कोण घेणार आहे, सिलेबस काय असणार आहे, अभ्यास काय करायचा ते पाहूया. चला, मध्ये ही माहिती पुस्तिका त्यांनी दिलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्नावलीचं स्वरूप किंवा परीक्षेच्या प्रश्नावलीचं स्वरूप इथं दिलेलं आहे. याच्यामध्ये 100 प्रश्नसंख्या असणार आहे 200 गुणासाठी, म्हणजे ज्याच्यामध्ये मराठी भाषा आणि व्याकरण आहे 25 प्रश्न 50 गुणांसाठी, इंग्रजी भाषा आहे आणि व्याकरण 25 प्रश्न 50 गुणांसाठी, म्हणजे मराठी आणि इंग्रजी व्याकरण हे 50 प्रश्न 100 गुणांसाठी आहेत आणि सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुणांसाठी, बौद्धिक चाचणी 25 प्रश्न 50 गुणांसाठी, अशा पद्धतीनं 100 प्रश्नसंख्या असणार आहे 200 गुणांसाठी आणि एकत्रित तुम्हाला वेळ आहे तो आहे 100 मिनिटे, म्हणजे 100 मिनटं तुम्हाला मिळणार आहेत 100 प्रश्नांसाठी, एका प्रश्नासाठी 1 मिनिट मिळणार आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक विषयात किमान 40% गुण मिळवणे आवश्यक आहे. तथापि एकूण गुणांची बेरीज ही 45% असणे आवश्यक आहे, तर आणि तरच तुमचा मेरिट यादीमध्ये समावेश केला जाणार आहे किंवा त्या मेरिट यादीसाठी तुमचा विचार होणार आहे. आता याच्यामध्ये बघा, तुम्हाला 100 मिनिटांचा अवधी असणार आहे, तरीसुद्धा उमेदवारास परीक्षास्थानी साधारणतः 160 मिनिटे उपस्थित राहावं लागणार आहे, ज्याच्यामध्ये नोंदणी असते, लॉग इन असतं, बऱ्याच गोष्टी असतात, ते तुम्हाला तिथं करायचं आहे. आता याच्यामध्ये सर्व प्रश्न तुम्हाला माहिती आहे, ऑब्जेक्टिव्ह असणार आहेत, बहुपर्यायी असणार आहेत. ठीक आहे. त्याच्यामध्ये आता तुम्हाला बाकीच्या गोष्टी इथं दिलेल्या आहेत.
IBPS परीक्षा घेणार आहे मित्रांनो. तुम्ही यापूर्वी IBPSच्या परीक्षा दिल्या असतील, त्या पद्धतीचंच स्वरूप असणार आहे. ही आत्तापर्यंतची सर्व लेटेस्ट माहिती आहे. उद्या डिटेल जाहिरात येईल, त्याच्यामध्ये आणखी पात्रता काय असणार आहे, पदवी काय आहे की तुम्हाला कोणत्या बेसवरती भरायचं आहे. जनरली लिपिक पद आहे मित्रांनो, त्यामुळं तुम्हाला टायपिंग असणारच आहे. टायपिंगवाल्यांनाच ही परीक्षा देता येणार आहे. चला, ही संपूर्ण डिटेल आपण आता पाहायची आहे. उद्या जाहिरात पडल्यानंतर आणखी काय त्याच्यामध्ये माहिती मिळते का, त्यात म्हणजे त्यात पात्रता तुम्हाला येणार आहे, बाकी काही नाही. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.